नमस्कार मुलांनो, दुसरी घरचा अभ्यास दिवस आपला 62वा आहे. आज आपण संख्यांची स्थानिक किंमत काढणार आहोत. काय काढणार आहोत? संख्यांची स्थानिक किंमत लिहायची आपल्याला स्थापना करून. तसेच 1 ते 91 ते 100 रुपयाची आपल्याला 100 रुपयाचं काय करायचं आहे? सुट्टं करायचं आहे. संख्या सुट्ट्या रुपात लिहायचं आहे. 9चा पाढा तयार करायचा आहे. 9चा पाढा लिहायचा आहे. उजळणी लिहायची आहे. खूप अभ्यास आहे. चला पटकन काय करा, मोबाईल लांब ठेवा, बॉक्सची वही, पेन्सिल, इरेझर घेऊन घरचा अभ्यास तयार करायला बसा. मोबाईल लांब ठेवायला विसरू नका. ओके. नमस्कार मुलांनो, आता आपल्याला अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत लिहायची आहे. अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत म्हणजे काय? ज्याच्या खाली अंडरलाईन केलेली आहे किंवा अशी बारीक रेषा उडलेली आहे तिची आपल्याला स्थानिक किंमत सांगायची आहे. आता याच्यामध्ये बघा 9.494, 9.494 मध्ये 4च्या खाली अंडरलाईन केलेली आहे. मग 4ची स्थानिक किंमत सांगायची आपल्याला. हे तुम्हाला लिहायचे बरं का, आणि उत्तर तुमच्या तुम्ही मनानं लिहा. आता तुम्हाला येऊ लागले हे, मी उत्तर सांगायची लिहायची वाट बघू नका. तर आता हे 9.494, आता हे 9.494 मध्ये 9ची स्थानिक किंमत किती आहे? 90. ह्या 9ची स्थानिक किंमत किती आहे? 90. का बरं 90 आहे? कारण की हे 9 बसलेलं आहे दशकाच्या खुर्चीवर, आणि दशकाच्या खुर्चीवर जो बसतो त्याची स्थानिक किंमत किती असते? 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 असते. 9च्या खुर्चीवर बसणाऱ्याची स्थानिक किंमत किती असते? 90. आता पुढची संख्या आहे आपली 3.232. आता अंडरलाईन कशाच्या खाली आहे? अधोरेखित कशाच्या खाली केलेले? 2च्या खाली केलेले. आता हे 2 कुठं बसलेलं आहे? एककाच्या खुर्चीवर. 2 कुठं बसलेलं आहे? एककाच्या खुर्चीवर. मग आता एककाच्या खुर्चीवर बसणाऱ्याची किंमत किती असते? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. म्हणजे ह्या 2ची स्थानिक किंमत असणार आहे 2च, आणि ह्या 9ची स्थानिक किंमत 90 सांगितली होती मी. मी उत्तर लिहिणार नव्हते, पण जाऊ द्या, तुम्हाला येत आहे, आता काय अडचण नाही. आता पुढे बघा, पुढची संख्या आहे 94. आता 92, 92 संख्येमध्ये पुन्हा 2च्याच खाली अंडरलाईन केलेले, 2च्याच खाली अंडरलाईन केलेले. आता ह्या 2ची स्थानिक किंमत किती आहे बघा, 2च आहे. ह्या 2ची स्थानिक किंमत किती आहे? 2च आहे, कारण की तो बसलेला आहे एककाच्या खुर्चीवर, म्हणून 2ची स्थानिक किंमत किती असणार आहे? 2च असणार आहे. पुढची आपली संख्या आहे 4.444. किती संख्या आहे? 4.444. आता ह्या 44 मध्ये कशाच्या खाली अधोरेखित केलेलं आहे? ह्या 4च्या खाली अधोरेखित केलेले. म्हणजे आता ह्या 4ची स्थानिक किंमत किती असणार आहे? 10, 20, 30, 40. ह्या 4ची स्थानिक किंमत किती असणार आहे? 40. किती आहे? 40. का बरं 40 आहे? कारण की हे 4 आहे दशकाच्या खुर्चीवर, आणि दशकाच्या खुर्चीवर जो बसतो, दशकाच्या स्थानावर जो असतो त्याची किंमत किती असते? 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90. म्हणून ह्या 4ची किंमत किती आहे? 40.
पुढची आपली संख्या आहे 9.9 99. किती आहे? 9.9 99. आता 99 मध्ये एकक दशक ह्या 9च्या खाली किती काय आहे? अंडरलाईन केलेले, अधोरेखित केलेले. म्हणजे आता ह्या 9ची स्थानिक किंमत किती असणार आहे बघा. हे 9 कुठं बसलेलं आहे? दशकाच्या खुर्चीवर. आणि दशकाच्या खुर्चीवर जो बसतो त्याची स्थानिक किंमत किती असते? 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90. म्हणून आता ह्या 9ची किंमत असणार आहे 90, कारण की तो बसला आहे दशकाच्या खुर्चीवर. आता इथं पुन्हा आपण तीच संख्या आहे 99, पण आता इथे एककाच्या खाली अधोरेखित केलेले. मग आता एककाच्या खाली अधोरेखित केलेलं असल्यामुळं एककामध्ये ह्या 9ची स्थानिक, एककाच्या खुर्चीवर ह्या 9ची स्थानिक किंमत किती असणार आहे? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 9ला 9 स्थानिक किंमत असणार आहे. आता पुढे बघा 3, 3.2 32. आता ह्या 3.2 32 मध्ये हे जे 3 आहे, हे 3, तर हे 3 कुठल्या खुर्चीवर आहे? दशकाच्या खुर्चीवर. हे 3 कोणत्या खुर्चीवर आहे? दशकाच्या खुर्चीवर आहे. आता ह्या दशकाच्या खुर्चीवर 3 बसलेले आहे, म्हणजे आता ह्या दशकाच्या खुर्चीवर बसणाऱ्या 3ची स्थानिक किंमत किती असणार आहे? 10, 20, 30. किती असणार आहे? 10, 20, 30. 30 आहे, कारण की तो दशकाच्या खुर्चीवर बसलेला आहे. पुढची आपली संख्या आहे 9.1 91. 9.1 91 ह्या संख्येमध्ये 9च्या खाली काय केलेलं आहे? अधोरेखित केलेले. 9च्या खाली काय केलेलं आहे? अधोरेखित केलेले. म्हणजे आता ह्या 9ची स्थानिक किंमत किती असणार आहे? दशकाच्या खाली ही 9 कुठं बसलेला आहे? दशकाच्या खुर्चीवर बसलेला आहे. आणि दशकाच्या खुर्चीवर जो बसतो त्याची किंमत किती असते? 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90. म्हणून ह्या 9ची किंमत असणार आहे 90. ह्या 9ची स्थानिक किंमत किती असणार आहे? 90. पुढची आपली संख्या आहे 5.6 56. अधोरेखित कशा खाली केलेले? 5च्या खाली अधोरेखित केलेले. आता हे 5 कुठल्या खुर्चीवर बसलेले आहेत? दशकाच्या खुर्चीवर बसले. कुठं बसलेत? दशकाच्या खुर्चीवर. आता हे 5 दशकाच्या खुर्चीवर बसलेले आहेत, म्हणून ह्या 5ची स्थानिक किंमत किती असणार आहे? 10, 20, 30, 40, 50, 60, 50. किती असणार आहे? 50. दशकाच्या खुर्चीवर बसणाऱ्याची किंमत 10च्या पटीमध्ये असते. पुढचं बघा 9.3 93. आता हे 3 कुठं बसलेलं आहे? एककाच्या खुर्चीवर बसलेले. आता एककाच्या खुर्चीवर जो बसतो त्याची स्थानिक किंमत किती असते? 1, 2, 3. आता हे 3ची स्थानिक किंमत किती आहे? 3च आहे, कारण की तो बसलेला आहे एककाच्या खुर्चीवर. मग त्याची स्थानिक किंमत किती असणार आहे? 3च असणार आहे. पुढची आपली संख्या आहे 9.5 95. 9.5 95 ह्याच्यामध्ये ह्या संख्येमध्ये 9च्या खाली अधोरेखित केलेले आहे. मग आता ह्या 9ची स्थानिक किंमत आपल्याला काढायची आहे. हे 9 कोणत्या स्थानावर बसलेलं आहे? हे 9 बसलेलं आहे दशकाच्या खुर्चीवर. आणि दशकाच्या खुर्चीवर जो बसतो त्याची स्थानिक किंमत किती असते? 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90. म्हणून आता ह्या 9ची स्थानिक किंमत असणार आहे 90. ह्या 9ची स्थानिक किंमत किती असणार आहे? 90.
पुढे बघा 6.363, 6.363. आता 63 ह्या संख्येमध्ये 3च्या खाली केलेलं आहे अधोरेखित. मग आता हे 3 कुठं बसलेले आहेत? एककाच्या खुर्चीवर. मग एककाच्या खुर्चीवर जो बसतो त्याची स्थानिक किंमत किती असते? 1 2 3. म्हणजे आता ह्या 3ची स्थानिक किंमत आहे 3. किती आहे? 3 आहे. पुढची संख्या आहे आपली 7.272. आता 72 मध्ये हे 7 कुठल्या खुर्चीवर बसलेलं आहे? एकक दशक, दशकाच्या खुर्चीवर 7 बसलेले. आता ह्या दशकाची किंमत किती आहे? 10 20 30 40 50 60 70. आता ह्या 7ची किंमत किती आहे? 70. दशकाच्या खुर्चीवर बसलेल्या ह्या 7ची किंमत किती आहे? 70 आहे. तर पुढची संख्या आहे आपली 96. पुढची संख्या आहे आपली 96. तर 96 ह्या संख्येमध्ये बघा 6च्या खाली काय केलेलं आहे? अंडरलाईन केलेले. 6च्या खाली काय केलेलं आहे? अंडरलाईन केलेले. आणि हे 6 कुठं बसलेले आहेत? एककाच्या खुर्चीवर. कुठं बसलेले आहेत? एककाच्या खुर्चीवर. म्हणून ह्या 6ची किंमत किती असणार आहे? 1 2 3 4 5 6. म्हणजे 6ची स्थानिक किंमत असणार आहे 6च असणार आहे. तर असे आपले हे स्थानिक किंमत लिहायचे प्रश्न होते. तुमचे झाले नसतील वाटायले भरपूर, पण जेवढे झाले तेवढे ठीक आहे, काय अडचण नाही. तुम्हाला समजणं महत्त्वाचं, लिहिण्यापेक्षा समजणं महत्त्वाचं आहे. तुमचे जरी एवढी बाजू जरी लिहून झालेली असली तरी काय अडचण नाही. ठीक आहे, ओके. नमस्कार मुलांनो, तुम्हाला आता ह्या संख्या सुट्ट्या करून लिहायचे, ते पूर्ण तुम्हाला न बघता लिहायचे. आता काही सुद्धा अवघड नाही बघा, खूप दिवस झाले शिकवायले मी. 91 मध्ये 10च्या किती नोट आहेत? 10 1 2 3 4 5 6 7 8 9. 91 मध्ये 9 10च्या नोटा आणि वर 1 सुट्टा. 10च्या 9 नोटा आणि वर 1 सुट्टा. 92 मध्ये 10च्या किती नोटा? 9 नोटा आणि वर 2 रुपये. 93 म्हणजे किती? 10च्या 9 नोटा आणि वर 3 रुपये. 94 म्हणजे किती? 10च्या 9 नोटा आणि वर 4 रुपये. 95 म्हणजे किती? 10च्या 9 नोटा आणि वर 5 रुपये. 96 म्हणजे किती? 10च्या 9 नोटा आणि वर 6 रुपये. 97 म्हणजे किती? 10च्या 9 नोटा आणि वर 7 रुपये. 98 म्हणजे 10च्या 9 नोटा आणि वर 8 रुपये. 99 म्हणजे किती? 10च्या 9 नोटा, 9 नोटा आणि 9 रुपये. आणि 10 रुपये म्हणजे 100 रुपये म्हणजे 10च्या 10 नोटा. तर आता बघा पुढं आता आपण पाहणार आहोत, संख्या तयार करणार आहोत. आता मी आज नोटा घेणार नाही, 10चे बंदेच घेणार आहे. हे तुम्हाला न बघता लिहायला पाहिजे, लिहायला पाहिजे. चला फास्ट लिहित लिहित, इथं बघायची गरजच पडू नये तुम्हाला. आता लिहित लिहित काय करायचं तुम्हाला, असं लिहित लिहित इकडं पैशाकडं पण पाहायचंय. 10 20 30 40 50 60, 70, 80, 90. हे किती झाले? 90 रुपये. आणि 90 रुपयाच्या वर हा 1 रुपया. किती रुपये झाले आता हे? 91 रुपये झाले. हे 10 9 90 आणि हा 1 रुपया म्हणजे किती झाले? 91 रुपये. किती झाले हे? 91 रुपये झाले. आता पुढची संख्या आहे आपली 9.2 92. 10 20 30 40 50 60 70 80 90. 90 आणि 2 रुपये. आता हे झाले आपले 90 रुपये. 10 20 30 40 50 60 70 80 90 आणि वरती हे 2 रुपये घेतले मी. किती रुपये घेतले? 2 रुपये. आता हे किती रुपये झाले? 92 रुपये झाले. 10 20 30 40 50 60 70 80 90 आणि हे 2 रुपये किती झाले? 92 रुपये झाले. किती झाले? 92. आता 93 रुपये. 93 रुपयामध्ये 10 किती आहेत बघा. 10 20 30 40 50 60 70 80 90. 90 90 आणि वर 3 रुपये. हे 2 रुपयाच्या वर एक घेतला मी, 3 रुपये झाले. हे 2 रुपये आणि हा 1 रुपये झाले 3 रुपये आणि हे 90 रुपये. 10 20 30 40 50 60 70 80 90 90 91 92 93. किती रुपये झाले हे? 93 रुपये झाले. पुढं 94 किती झाले बघा हे 94. 10 20 30 40 50 60 70 80 90. 90 आणि हे 4 94. किती रुपये झाले हे? 94. 90 अधिक 4 किती झाले? 94 झाले. आता पुढं 90 अधिक 5, 90 अधिक 5, 10 20 30 40 50 60 70 80 90 90 91 92 93 94 आणि हे 95. किती झाले हे? 95. किती झाले? 95. कुठे गेलं 95? हे बघा 9.6 96. 10 20 30 40 50 60 70 80 90. 90 आणि 6 किती झाले? 96 झाले. आता इथं पाहू आपण 10 20 30, अरे एक एक रुपयाचे 2 बंदे घेते, नो प्रॉब्लेम. 6 रुपये झाले. आता हे 2 आणि 2 4, 4 5 6 किती रुपये झाले हे? 6 रुपये झाले. आता हे 6 रुपयामध्ये 10 मध्ये ह्या 6 रुपयामध्ये 10 मिसळले 16, 26, 36, 46, 56, 66, 76, 86 आणि हे 96. अशा प्रकारे हे 96 रुपये झालेले आहेत आपले. पुढची संख्या आहे 97. आता 97 मध्ये 10 किती आहेत बघू आपण. 1 10 20 30 40 50 60 70 80 90 आणि हे 7 97. आता 97 घ्यायला मी काय करते, आधी 5 रुपये घेते. 5 रुपयाच्या वर 2 रुपये घेतले, हे झाले 7 रुपये. 5 रुपये आणि 2 रुपये किती झाले? 7 रुपये. आणि 7 रुपयामध्ये किती मिसळायचे आपल्याला?
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90. 90मध्ये 7 मिसळले किती झाले? 97. 90मध्ये 7 मिसळले किती झाले? 97. पुढची संख्या आहे आपली 98. 98. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90. 90 आणि 8 98. आता मी काय केलं, 5 रुपये, हे 2 रुपये आणि हा 1 रुपया, 7 8 रुपये झाले. हे 5 रुपये, 6, 7 आणि हे 8, हे 8 रुपये झाले. ह्या 8 रुपयामध्ये मला किती मिसळायचं आहे? हे 90. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90. हे 90 आणि हे 8 किती झाले? 98 रुपये झाले. किती झाले? 98 रुपये. पुढची संख्या आहे 99. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90. 90मध्ये किती मिसळायचे आहेत? 9 मिसळायचे आहेत. 9, 2 आणि 2 4. हां, हे झाले 9 रुपये. 5, 6, 7, 8, 9. किती झाले हे? 9 रुपये झाले. 9 मध्ये किती मिसळायचे आहेत आपल्याला? 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90. ह्या 90मध्ये मी 9 मिसळले, किती झाले आपले? 99. 90मध्ये मी 9 मिसळले, किती झाले? 99 झालेले आहेत. आता पुढची संख्या आहे 100. आता मी 10 रुपयेच घेणार. फक्त 10 रुपये घेताना मी काय करणार आहे? 5 5चे 2 बंदे घेतले, हे झाले 10 रुपये. 5 5चे 2 बंदे 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये आणि 100 रुपये. हे सगळे मिळून किती झाले? 100 रुपये. किती आहेत हे? 100 रुपये. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100. ठीक आहे, तुमचं पूर्ण झालं नसेल, खूप लिहायचं याच्यामध्ये, जेवढं झालं तेवढं ठीक आहे. व्हिडिओ संपल्यानंतर न बघता आता तुम्ही लिहू शकता, त्याच्यामुळे काय बघून लिहायची गरज नाही. व्हिडिओ संपल्यानंतर तुमचं जे काही राहिलेलं आहे ते व्हिडिओ संपल्यावर लिहिलं तरी चालेल. ओके, तर आपल्याला उजळणी लिहायची आहे. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत वाचत लिहायचं आहे. जरा कुत्रे भुंकायले तर आता मी काय करू शकत नाही, सॉरी. चला लिहूत आपण. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1.1 11, 1.2 12, 1.3 13, 1.4 14, 1.5 15, 1.6 16, 1.7 17, 1.8 18, 1.9 19, 2.20.
2.1 21, 2.2 22, 2.3 23, 2.4 24, 2.5 25, 2.6 26, 2.7 27, 2.8 28, 2.9 29, 3 दशक 30. 3.1 31, 3.2 32, 3.3 33, 3.4 34, 3.5 35, 3.6 36, 3.7 37, 3.8 38, 3.9 39, 4 दशक 40. 4.1 41, 4.2 42, 4.3 43, 4.4 44, 4.5 45, 4.6 46, 4.7 47, 4.8 48, 4.9 49, 5 दशक 50. 5.1 51, 5.2 52, 5.3 53, 5.4 54, 5.5 55, 5.6 56, 5.7 57, 5.8 58, 5.9 59, 6 दशक 60. 6.1 61, 6.2 62, 6.3 63, 6.4 64, 6.5 65, 6.6 66, 6.7 67, 6.8 68, 6.9 69, 7 दशक 70. 7.1 71, 7.2 72, 7.3 73, 7.4 74, 7.5 75, 7.6 76, 7.7 77, 7.8 78, 7.9 79, 8 दशक 80.
8.1 81, 8.2 82, 8.3 83, 8.4 84, 8.5 85, 8.6 86, 8.7 87, 8.8 88, 8.9 89, 9.90, 9.1 91, 9.2 92, 9.3 93, 9.4 94, 9.5 95, 9.6 96, 9.7 97, 9.8 98, 9.9 99, 10 दशक 100. 9.1 91, 9.2 92, 9.3 93, 9.4 94, 9.5 95, 9.6 96, 9.7 97, 9.8 98, 9.9 99, 10 दशक 100. 9.1 91, 9.2 92, 9.3 93, 9.4 94, 9.5 95, 9.6 96, 9.7 97, 9.8 98, 9.9 99, 10 दशक 100. 9.1 91, 9.2 92, 9.3 93, 9.4 94, 9.5 95, 9.6 96, 9.7 97, 9.8 98, 9.9 99, 10 दशक 100. चला आता आपल्याला 9चा पाढा तयार करायचा आहे. हे बघा, आता मी 9चा पाढा तयार करत असताना बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार काहीच करणार नाही. मी फक्त उजळणी मोजणार आहे. काय करणार आहे? फक्त उजळणी मोजणार आहे. 9चा पाढा मी 9 पासून सुरू केला. किती येथे? 9. 1 2 3 4 5 6 7 8 9. याला काय म्हणायचं? 9चा टप्पा. 9चा टप्पा 9 पासून जर चालू केला तर आपोआप 9चा पाढा तयार होतो. पण जर तुम्ही इथून 9चा टप्पा चालू केला तर पाढा तयार होत नाही. जर तुम्हाला पाढा तयार करायचा असेल तर 9चा टप्पा 9 पासून सुरू करावा लागेल. 1 2 3 4 5 6 7 8 9. 1 2 3 4 5 6 7 8 9. 1 2 3 4 5 6 7 8 9.
1 2 3 4 5 6 7 8 9. 1 2 3 4 5 6 7 8 9. 1 2 3 4 5 6 7 8 9. 1 2 3 4 5 6 7 8 9. 1 2 3 4 5 6 7 8 9. हा असा आपला 9चा पाढा तयार झालेला आहे. आता मी लिहिते इथं. 9 1 9, 9 2 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36, 9 5 45, 9 सख 54, 9 7 63, 9 8 72, 9 9 81, 9 10 90. आधी जुने पाढे म्हणू आपण सगळे, तुम्ही पण माझ्यासोबत म्हणा. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सख 12, बे सती 14, बे आठी 16, ब्याण्णव 18, ब्याण्णव 20. 3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 संग 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30. 4 1 4, 4 2 8, 4 त्रिकोण 12, 4 चौक 16, 4 5 20, 4 सक 24, 4 7 28, 4 8 32, 4 9 36, 4 10 40. 5 1 5, 5 2 10, 5 त्रिक 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 सक 30, 5 7 35, 5 8 40, 5 9 45, 5 10 50. 6 1 6, 6 2 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 5 30, 6 6 36, 6 सुकुम 42, 6 8 48, 6 9 54, 6 10 60. 7 1 7, 7 2 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 सकुम 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63, 7 10 70. 8ला आता कसं करणार आपण? 8ला ॲक्शन काय करू? 8 1 8, 8 2 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32, 8 5 40, 8 संग 48, 8 7 56, 8 8 64, 8 9 72, 8 10 80. ओके.